नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज पाच मार्च दुपारचे दीड वाजत आहेत. आज आपण पाच आणि सहा मार्च या दोन दिवसाचा हवामान अंदाज आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम सिस्टीम पाहायच्या गेल्या तर डब्ल्यू डी जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या पश्चिम भागात आलेला आहे. उद्या हा डब्ल्यू डी या भागात येईल, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात येईल. त्याच्यामुळे ह्या भागात हिमवृष्टी होण्याचा अंदाज उद्या आहे. तसेच उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा प्रवाह राज्यात चालू आहे, त्याच्यामुळे पहाटेची आणि सकाळच्या वेळी थंडीचं प्रमाण थोडंफार वाढलेलं आहे पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र व मध्य महाराष्ट्रात. तसेच बंगालच्या उपसागरावर या भागात अँटीसायक्लॉन सक्रिय आहे आणि थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो विदर्भात होत आहे. त्याच्यामुळे आज आणि उद्या विदर्भात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. उद्या ढगांची निर्मिती जास्त प्रमाणात होईल आणि थोड्याफार क्षेत्रासाठी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी बनू शकतो. पुढे आपण ते सविस्तरमध्ये पाहूयाच. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा हवामान अंदाज पाहूया, म्हणजेच पाच मार्चचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर उद्याचा. तर आज पाच मार्च रोजी थोडंफार ढगाळलेलं हवामान नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, वर्धा या पट्ट्यातून राहील. पावसाची शक्यता आज कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे, पण या भागात थोडंफार ढगाळलेलं हवामान राहील. तसेच थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर पहाटेची थंडी थोडीफार जास्त प्रमाणात पडेल, ती म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, नगर तसेच बीड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, नाशिक या पट्ट्यातून पहाटेच्या व रात्रीच्या वेळी थंडीचं प्रमाण थोडंफार जास्त असेल. उर्वरित थंडी काय जास्त कोणत्याच जिल्ह्यातून नाही. या भागात थोडीफार थंडीचं प्रमाण पहाटेच्या आणि सकाळच्या वेळी थोडंफार जाणवेल. या भागात दहा अंश सेल्सिअस ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील. बाकी उन्हाची तीव्रता, दिवसाचं तापमान सर्व जिल्ह्यातून वाढलेलं आहे. त्याच्यानंतर उद्या थोडंफार गोंदिया, भंडारा, नागपूर, गडचिरोलीचे उत्तर भाग, चंद्रपूर, वर्धा या पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान होणार आहे. थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो बंगालच्या उपसागरावरून होत आहे, त्याच्यामुळे या भागात उद्या ढगाळलेलं हवामान होईल. ढगांची व्याप्ती वाढली तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच सहा मार्चसाठी आहे. उर्वरित विशेष असा काय पाऊस नाही, मात्र ढगाळलेलं हवामान विदर्भातील या सर्व जिल्ह्यातून होणार आहे. उर्वरित राज्यातील जे सर्व जिल्हे आहेत, हे सर्व जिल्हे या भागात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही. आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील. उन्हाची तीव्रता जास्त प्रमाणात उन्हाची तीव्रता जास्त प्रमाणात राहील. पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही, विदर्भातील हे जिल्हे सोडले तर. बाकी आजच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.